हा संवाद आहे. ग्रेट. मी काही खारघरचा नाही, मी पृथ्वी गावचा आहे. गुजरातला होतो तर मला लोक मिळायचे, "તમારું ગામ શું છે?" तर मी म्हणाले, "મારું ગામ પૃથ્વી છે." "એ ક્યાં છે?" तर તમે જોઈ લો. तर आपण सर्व म्हणजे प्रदीपने खूप छान म्हटलं की पूर्ण आपण पृथ्वीचे एक गाव आहे. किती सुंदर बोलले. आणि समोर एक बॅनर लागले बघा, तिकडे बघा, माय ॲड्रेस. जेव्हा मी गुजरातला होतो तर गुजरातमध्ये पृथ्वी नावाचं गाव मी मार्केट केलं, मार्केटिंग, युनिव्हर्सिटीज, कॉलेजवर लेक्चर द्यायचं. मी पार्श्वभूमी सांगत आहे की तुम्ही जे म्हटलं खूप महत्त्वाचं म्हटलंय की हे आपलं गाव पृथ्वी आहे आणि पृथ्वी गावात आपण सर्व आहोत. म्हणून मला आज चुकून जरी मला विचारलं, ज्योती, मला कोणी विचारलं का तुमचं गाव कुठलं, तर पृथ्वी. अहो, कुठे आहे गाव? म्हणून मलाही माहित नाही. आणि लोक मग असं तो कुठे गाव आहे, इकडे आहे, तिकडे असो. तर माझ्या संवादामध्ये जर चुकून कोणीही विचारलं मला, तुमचं गाव कुठलं, તમારું ગામ, your village, I will just let him know I belong to the village named and titled as the Earth, पृथ्वी या गावाचा आहे, है की नाही? चला, आज पृथ्वी दिवसाच्या निमित्ताने आपण काही गोष्टी समजून घेऊया. पार्श्वभूमी अशी आहे का, यांनी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पृथ्वी दिवस साजरा करतात. हे अत्यंत म्हणजे ते उत्साहात प्रेरणादायी वाक्य जरी असेल व वास्तव विस्तवासारखं वेगळं आहे, वास्तव विस्तवासारखं वेगळं आहे. आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे RSSचं सरकार आणि भारत सरकार म्हणजे RSSचं सरकार, यांना ज्ञान, विज्ञान आणि बोध इकडे काही प्रचार करायचा नाही, म्हणून ते या देशामध्ये भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने शासकीय रूपात पृथ्वी दिवस साजरा केला. कृपया कोणीतरी सांगून द्या, अशक्य आहे. ऐकलं का तुम्ही? आणि त्यांनी केला नाही म्हणून मग आपल्याला भाषण द्यायचं. आपण आपली प्रक्रिया सुरू ठेवूया, म्हणून सर्वांचे स्वागत. आता पृथ्वीच्या बाबत मी जेव्हा बोलतो, म्हणजे लहानपणापासून बोलत आहे, I love science. तर पृथ्वी कुठे आहे इथून सुरुवात झाली तर माझ्या मनात प्रश्न निर्माण व्हायचे. माझ्या कॉलेजचं नाव सांगून देतो, आंबेडकर कॉलेज दीक्षाभूमी. दीक्षाभूमी जर नाव ऐकलं असेल तर तिथला विद्यार्थी मी. आणि जे टीचर शिकवतात ते बिचारे सिलेबस पूर्ण करतात, विज्ञानाचा अभ्यास मला करायचा. शाळेतले टीचर्स आहे, professor, they are great, पण they teach only syllabus, they are restricted to syllabus. आणि मी सिलेबसला सोडून विज्ञान वाचला तेव्हा मला विज्ञान कळालं. त्यातला पृथ्वी हा विषय असा की पृथ्वीवर सरांनी खूप ते तुम्हाला बोलायचं आहे. पृथ्वीवर पृथ्वीची सुरुवात जी झाली 4.567 billion years, याचा अर्थ की 460 कोटी वर्षापूर्वी. मी याला असं माझ्या पद्धतीनं 46,000 लाख वर्षापूर्वी. किती झालं? 46,000 लाख वर्षापूर्वी पृथ्वीची निर्मिती झाली प्रक्रियेमध्ये. आणि ते नोवा कुठला मोठा स्टारचं हे झालं, त्यातलं डस्ट आणि पार्टिकल गॅसेसचं ते ग्रॅव्हिटेशनल जे अट्रॅक्शन म्हणतो, there is no gravitational force, पण ते जे प्रोसेसमध्ये ते सर्व येतं, डिस्प्लेसमेंट ऑफ स्पेस टाईम, तर ते तिथलं ते ग्रॅव्हिटेशन आहे. तर त्याच्यामुळे ते एक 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 पहिलं सूर्य नावाचा ग्रह बरं का, जो तारा निर्माण झाला, हे वाक्य फार चुकीचं आहे. पहिले एक तारा निर्माण झाला. आपल्या पृथ्वीजवळचा सर्वात जवळच्या ताऱ्याचं नाव कोणी दिलं? मानवाने दिला. त्याला सूर्य म्हणतो आपण. सूर्य इथून मिनिमम 150 मिलियन किलोमीटर आहे, 150 मिलियन किलोमीटर आहे. तर पृथ्वीची निर्मिती झाली 46,000 लाख वर्षापूर्वी. आणि बिचारा होमोसेपियन म्हणजे एप, आपली निर्मिती झाली 3,15,000 किलो म्हणजे वर्षापूर्वी. 3 लाख म्हणजे आम्ही 2 लाख म्हणतो, कोणी 1.5 लाख म्हणे. तर ज्याला जसे फॉसिल जीवाश्माचा अभ्यास करतो तो तसा तसा बोलत आहे. पण जनरली 2 ते 3 लाख वर्ष मनुष्य नावाच्या होमोसेपियन प्राणीला झाले. आता ही प्रक्रिया सांगितल्यानंतर पृथ्वी झाली म्हणजे हे जे पहाड दिसतात, पाणी दिसते का अचानक झालं का? पाणी पृथ्वीवर आलं की पृथ्वीने पाणी निर्माण केलं की पाणी पृथ्वीच्या अगोदर निर्माण झालं? हा मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला एक जोक सांगतो, कांबळेंना माहित आहे. मी अनेक कॉलेजमध्ये, युनिव्हर्सिटीत जातो सर लेक्चरला बोलतो. आता मी दिल्लीला गेलो होतो. दिल्लीमध्ये म्हणून "I want H2O." मग एवढंच बोल, "I want H2O." अरे बाबा, सर्व ते H2O, H2O. तेवढं एक म्हणतो, "पाणी, पाणी, सर को पाणी चाहिए." मग बॉटल घेऊन आला तो बॉटल. मग मी त्यांच्यासमोर प्यायलो बरं का. आणि मग म्हटलं, "भाई, अब मुझे H2O पीने के बाद अच्छा लग रहा, I am feeling refresh because of I have taken up H2O." मला सांगा, H2O ला पृथ्वी तलावर किती नाव आहेत? पृथ्वी तलावर H2O ला 5000 नावं. किती नाव आहेत? 5000 नावं. कारण 5000 भाषा. उर्दूमध्ये पाणीला वेगळा शब्द, इंग्लिशमध्ये वॉटर म्हणणार, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, भोजपूर, प्रत्येक याच्यात त्याला H2O ला एक एक शब्द आहे. पण H2O चा फॉर्म्युला बदलतो का?
नाही.
फॉर्म्युला बदलत नाही. आता H2O मधला हायड्रोजन कसं तयार झाला हे काय मी आज बोलणार नाही आणि ऑक्सिजन कसं झालं तयार झालं हे म्हणणार नाही. पण पृथ्वीची निर्मिती 46,000 लाख वर्षापूर्वी झाल्यावर पृथ्वीवर जवळ 4 billion years ago, 4.2535 म्हणतो आम्ही, त्यावेळेला आपल्या ह्या ग्रहावर आपण जिथे राहतो हा ग्रह आणि थिया नावाचा, ज्याला आपण नाव दिलं पृथ्वी, त्याला प्रत्येक गोष्टीला नाव कोण देतो? मानव देतो, बरं का. कुठल्याच गोष्टीला स्वतःचं नाव नाही आहे. आपलं H2 म्हटलं तर हायड्रोजन नाव मनुष्यानेच दिलं. ऑक्सिजन म्हटलं तर मलाही माझं नाव कोणी दिलं? माझ्या आईवडिलांनी. माझं नाव नाही. पृथ्वी त्याला एकालाही स्वतःचं नाव नाही, सर्व कोणीतरी नावं दिलं. असो, आता हा जो झाला 4.35 billion years ago, म्हणजे 4.567 billion years ago, म्हणजे 46,000 लाख वर्षापूर्वी पृथ्वी निर्माण झाली. आणि त्याच्याच म्हणजे 200-300 million years नंतर इथे थिया नावाचा मार्स म्हणजे मंगळाच्या आकाराचा एक ग्रह आणि पृथ्वीचा टक्कर झाली. ते टक्करेमध्ये सर्व महत्वाच्या घटना घडल्या. ही टक्कर, त्याचं नाव होतं, म्हणजे सायंटिस्ट लोकांनी दिलं थिया. माझं वाक्य चुकत आहे, त्याचं नाव थिया होतं. कसं काय असतं? मानवच नव्हतं, नाव कोण देणार? त्यावेळेला मानवच नव्हता. थिया जे नाव दिलेल्या एका मंगळाच्या आकाराचा जो ग्रह आहे त्याचा पृथ्वीची टक्कर झाली, त्यामध्ये एक चंद्र निर्माण झाला, बरोबर आहे? चंद्र निर्माण झाला आणि नंतर पृथ्वीच्या आतमध्ये जे कोर आहे, म्हणजे आता आपण पृथ्वीवर आहोत ना, पृथ्वीचा वरचा जो भाग आहे 5 किलोमीटर ते 50 किलोमीटर, याला क्रस्ट नाव दिलं आहे. क्रस्ट नाव नाही बरं, क्रस्ट नाव दिलं आहे. त्याच्या खाली मेंटल आहे आणि त्याच्या खाली कोर आहे आणि कोरमध्ये इनर कोर जो आहे तो सॉलिड आहे आणि त्याच्यामध्ये आयर्न आणि निकल आहे. आता हे जे मॅग्नेटिक प्रोसेस सुरू झाली, ते थियाचं त्याचं जे हे झालं, टक्कर झाली, त्याच्यामधून सुरुवात झाली, म्हणून मानवता वाचलेली आहे. असं आता काय झालं, हे सांगण्याचा अर्थ असा की त्यावेळेला पृथ्वीवर असे पाणीचं आहे, मस्त पाऊस पडत आहे, असं काही नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला म्हणजे मी गोष्ट करत आहे जवळपास 42,000 लाख वर्षापूर्वी. नंतर आपण समोर येतो तर मग नंतर प्रक्रिया होऊन पाऊस वगैरे सुरू झाला आणि या पृथ्वीवर थोडं बहुत पाणी दिसायला लागलं. त्याच्यानंतरच्या प्रक्रियेमध्ये आपण जवळपास जे 38,000 लाख वर्ष, welcome, 38,000 लाख वर्षापूर्वी आपल्याला त्या पृथ्वीवर काही घडामोडी झाल्या. त्या घडामोडीपासून तर मी इथपर्यंत येतो. पृथ्वीवर पुन्हा पृथ्वीवरच्या घडामोडीमध्ये आपण जाऊया 554 million years ago, 554 million years ago. त्या 554 म्हणजे 55, 54 कोटी वर्षापूर्वी, म्हणजे जवळपास 5400 लाख वर्षापूर्वी काय झालं, या पृथ्वीवर एक मास एक्सटिंक्शन झालं. जे आम्ही सायन्समध्ये मास एक्सटिंक्शन पाच झाले, त्यातलं मी दोनच सांगणार तुम्हाला, दोन. त्यातलं एक सांगणार 252 million years ago, 252 million. त्यावेळेला डायनासोर, हा डायनासोर घेतलं कुठे? डायनासोर हा आहे आहे बरं का. आजचा हा विषय नाही, तर thank you डायनासोरवर मी फार लेक्चर देत राहतो आणि अशोक निकम सरांना माहित आहे, त्यांनी एकदा कार्यक्रम ठेवला होता तर thank you dinosaur. बिचारा डायनासोर संपला म्हणून होमोसेपियन नावाचा प्राणी फिरत आहे इकडे तिकडे. असो, तर त्यातला मी तुम्हाला ना 5 मास एक्सटिंक्शन झाले पृथ्वीवर, पृथ्वीची निर्मितीपासून ते या क्षणापर्यंत. एक्सटिंक्शनचा अर्थ विलुप्त होणे, म्हणजे एक प्रजाती आणि प्राणी संपूर्णतः विलुप्त होणे अशी प्रक्रिया. तर या प्रक्रियेमध्ये 252 मिलियन इयर्स अगो, म्हणजे 25 कोटी वर्षापूर्वी, त्यावेळेला डायनासोर पूर्ण डेव्हलप झाला नव्हता. त्यावेळेला डायनासोर पूर्ण डेव्हलप झाला नव्हता, त्याचं डायनासोरचं रूप वेगळं होतं. तर आपण हा जो एक्सटिंक्शन आहे, mass extinction 252 million years ago, लक्षात नाही लक्षात आलं तरी चालेल. ह्या मास एक्सटिंक्शनने काय केलं की समुद्रामध्ये असणारे जवळपास 98% जीव आणि पृथ्वी तलावर असणारे जवळपास 75 ते 80% जीव हे सर्व नष्ट प्राय करून टाकले.
चेअर घेतो,
आणि ह्याच्यामुळे म्हणजे हा जो तिसऱ्या नंबरचा मास एक्सटिंक्शन आहे.